नमस्कार मंडळी, एस्ट्रोविजन मंत्रशास्त्राच्या या सातव्या भागामध्ये मी चंदना तुमचं हार्दिक स्वागत करते. आशा आहे तुम्हाला हे मंत्रशास्त्राचे भाग खूप आवडत असतील. जर तुम्ही माझ्या चॅनलवर प्रथम आला असाल किंवा माझ्या चॅनलचे व्ह्युअर्स असाल पण अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सुद्धा सहभागी करून घ्या. माझ्या चॅनलचे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेहमीप्रमाणेच मी छोटीशी स्क्रिप्ट का काढलेली आहे आपल्या सातव्या भागासाठी. तर पुढे जाण्याआधी एक सूचना देते. जर तुम्हाला कोणाला माझ्याशी संपर्क करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा email I D दिलेला आहे. त्या email I डीवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याशिवाय मी तुम्हाला मी माझा नंबर सांगते, पण माझ्या नंबरवर तुम्ही चार ते सहा या वेळेतच फोन कया करा आणि कृपया फोन करण्याआधी मला एस एम एस पाठवा की ज्योतिषविषयक प्रश्न आहे तरच मी तुमचा जो प्रश्न आहे तो मी घेईन किंवा तुम्हाला मी संपर्क साधेन किंवा तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेन. तर मी तुम्हाला माझा नंबर प्रोनाऊन्स करते. माझा फोन नंबर आहे double seven five seven eight nine three nine double four. तर माझ्या या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. वेळ आहे चार ते सहा. ज्योतिषविषयक प्रश्न तुम्ही एखादा एकच प्रश्न विचारू शकता, ज्याची फी आहे तीनशे रुपये मात्र, ज्याचं सोल्युशन मी ऑनलाईन देणार आहे. तुम्हाला व्हॉट्सअपतर्फे व्हॉट्सअप वरून मार्गदर्शन दिलं जाईल. जे काही उपाय आहेत किंवा जे काही सोल्युशन आहे ते व्हॉट्सअपने तुम्हाला पाठवलं जाईल. जे काही कुंडली वगैरे जे काही पाठवायचं आहे ते व्हॉट्सअपने पाठवलं जाईल. तर फक्त एस एम एस करा, व्हॉट्सअप करू नका. एस एम एस करा मला की ज्योतिषविषयी प्रश्न आहे, एवढाच मेसेज करायचा आहे. त्यानंतर आपण डिटेलमध्ये बोलू. तर नेहमीप्रमाणे मी स्क्रिप्ट काढली आहे सातव्या भागासाठी मंत्रशास्त्राची. तर आपण पुढे जाऊ, आपण बघू.
तर मागल्या भागात आपण काय पाहिलं होतं? तर मागल्या भागात आपण पाहिलं होतं की मंत्राचे तीन प्रकार असतात, बीजमंत्र, नमस्कार मंत्र आणि मनोकामना मंत्र. मनोकामना मंत्र शक्तिशाली असतात, नमस्कार मंत्र त्यापेक्षा शक जास्त शक्तिशाली असतात, सर्वात जास्त शक्तिशाली बीजमंत्र असतात. मनोकामना मंत्र हे तिन्ही प्रकाराने बनवले जातात आणि ते मंत्र फक्त ती विशिष्ट मनोकामना पूर्ण करतात. हे मी आधीही सांगितलं तुम्हाला आणि मी मागच्या अनेक भागामध्ये सांगितलं की तुम्ही बीजमंत्रांचा पाठ करत जा किंवा जाप करत जा, कारण बीजमंत्र मंत्र जे आहेत जास्त प्रभावी असतात. आत्तापास आत्तापासूनचे जे माझे एपिसोड आहेत मंत्रशास्त्राचे, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की कोणतीही उपासना करताना श्रद्धा, सबुरी आणि सातत्य हे खूप गरजेचं आहे. श्रद्धा तर नव्वद टक्के, अगदी अठ्ठ्याण्णव टक्के लोकांच्या मनामध्ये श्रद्धा असतात असते. श्रद्धेने लोक खूप काही करतात, पण सबुरी आणि सातत्य हे फार कमी जणांना ठेवता येतं. सातत्य म्हणजे नेहमी नियमितपणा नियमितपणा प्रत्येक गोष्टीमध्ये हवा. आपण आपल्या काही गोष्टी नियमित करीत असतो, जसं आंघोळ करणे आहे किंवा आपल्या नेहमीची कामं आहेत, ऑफिसला जाणं आहे, ऑफिसची तयारी आहे, तर इतक्या सहजपणे मंत्रजाप आपल्याकडून झाला पाहिजे. कारण आणि एक तरी कुठचा तरी मंत्र तुम्ही जपत जा असं माझं म्हणणं आहे सर्वांना. सर्वांना मी असं सांगू इच्छिते, कोणता तरी एक सुटेबल तुम्हाला मंत्र घ्या, तुमच्या आवडत्या देवतेचा घ्या, कोणताही घ्या, पण तो बीज मंत्र असू देत, कारण हे मंत्र आपल्याला खूप मदत करतात. ह्या मंत्रामध्ये जे बीज असतं त्या बीजाची जे देवता जी असते ती देवता जी आहे ती आपल्याला नेहमी आपल्याला मदत करते, आपली संकट संकटातून आपली सोडवणूक करते. त्यामुळे एकतरी मंत्र तुमच्या पाठीशी असू द्या, त्याचा जप सतत करा, नेहमी करा, काही वेळ काढा, पाच दहा मिनटं काढा. जर तुम्हाला सकाळी वेळ नसेल, ऑफिसला जायची घाई, नंतर जर तुम्ही घरातल्या कामामध्ये बिझी असाल तर घरातल्या कामांची घा घाई, तर तुम्ही दुपारी किंवा रात्रीच्या वेळी मंत्रजाप करू शकता. तर माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे की एकतरी मंत्र तुम्ही छोटासा असा निवडा की ज्याचा तुम्हाला सहज जप करता येईल. तर <clears throat> आपण पुढे जातोय. बीजमंत्र असे असतात ज्याने धन, ज्ञान, सिद्धी, मोक्ष, कामना सर्व गोष्टींसाठी वापरता येतात. तर बघा मित मित्रांनो, बीजमंत्र असतं जे असतात त्याने धन, ज्ञान, सिद्धी, मोक्ष, कामना सर्व गोष्टींसाठी बीजमंत्र वापरले जातात. म्हणूनच बीजमंत्र प्रभावी असतात. जर मनोकामना मंत्र घेतले तुम्ही तर मनोकामना ते विशिष्ट मनोकामना पूर्ण करते. म्हणून बीजमंत्राचा शक्यतो तुम्ही जाप करा, म्हणजे त्याच्यातून सर्व कार्यभाग साधता येतो. बीजमंत्राबरोबर एक नमस्कार मंत्र नेहमी जपावा. असे केल्याने बीजमंत्र लवकर सिद्ध होतो. तर आता ही माहिती आहे, जर शक्य झाल्यास तुम्हाला एक नमस्कार मंत्र जप जपा नमस्कार मंत्राचा जप करता येईल. नमस्कार मंत्र याचाच अर्थ त्या देवता देवतेचा, त्या पर्टिक्युलर देवतेचा स्तुती करणारा मंत्र किंवा एखादं स्तोत्र पण तुम्हाला घेता येईल ज्याच्यामध्ये बीजमंत्रांचा वापर केलेला असतो. बघा, स्तोत्रामध्ये पण मध्येच बीजमंत्राचा वापर केलेला असतो. तर एखादं स्तोत्र जे आहे ते तुम्ही रोज म्हणू शकता. जसं इथे एक एक उदाहरण उदाहरण मी घेतलं आहे बघा, ओम बम नमः शिवाय. आता हा ओम नमः शिवाय हा तुम्हाला माहिती आहे की हा शंकराचा पाच अक्षरी मंत्र आहे आणि इथे बम बम हे शंकराचं बीज घेतले आहे, त्यामुळे तो आणखीन प्रभावी झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्या पर्टिक्युलर देवतेचं बीज घेऊन नमस्कार मंत्र म्हणू शकता. तर ह्या नमस्कार मंत्राची पॉवर हे बीज घेतल्यामुळे, ओम बम हे बीज घेतल्यामुळे ह्या नमस्कार मंत्राची पॉवर जी आहे, शक्ती जी आहे ती आणखीन वाढलेली आहे. तर हा नमस्कार मंत्र आहे आणि बम हे शंकराचं बीज आहे आणि यात हे बम हे शंकर या देवतेचे बीजाक्षर घेतलेले आहे. तर तुम्हाला साधारण कल्पना आली असेल की मी काय लिहिलेलं आहे. मी पुढे जात आहे पुढच्या स्लाइडवर. तुम्ही फक्त बीज मंत्राचा वापरही करू शकता, जसे उदाहरणार्थ ओम बम. तर ओम बम असा सुद्धा तुम्ही असाही मंत्राचा जाप तुम्ही करू शकता. एकाक्षरी बीजमंत्राचे फल मिळण्यासाठी वेळ लागतो, म्हणून पाच अक्षरी बीजमंत्राचा वापरही तुम्ही करू शकता.
पंचाक्षरी मंत्र आज्ञाचक्र आणि अनाहत चक्रावर विशेष प्रभाव टाकतात. तर ही एक्स्ट्रा माहिती आहे की पंचाक्षरी मंत्र जे असतात, पंचाक्षरी म्हणजे ज्याच्यामध्ये पाच बीजाक्षर येतात, पाच देवतांचे पाच बीजाक्षर मंत्र अक्षर येतात. तर पंचाक्षरी मंत्र आज्ञाचक्र आणि अनाहत चक्रावर विशेष प्रभाव टाकतात. तर शक्यतो मंत्र जो आहे, मंत्रजाप जो आहे तो तो संकल्प करून कर करावा. तर संकल्प म्हणजे काय? तर संकल्प म्हणजे मंत्राला एक प्रकारे प्रार्थना किंवा आवाहन किंवा विनंती करणे की मी हा मंत्र जपावयास घेत आहे आणि कृपया या माझ्या प्रयत्नास योग्य फल मिळावे. तसेच हा मंत्र तुम्ही जर एखादी मनोकामना आहे त्यासाठी तुम्हाला करायचं आहे तर ती विशिष्ट कामना पूर्ण झाल्यानंतर त्या पर्टिक्युलर मंत्राचा जाप तुम्ही थांबवू शकता, किंवा तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे की तुम्ही अमुक अमुक दिवस ह्या मंत्राचा जाप करणार आहात. जसं एखादा मंत्र घेतल्यानंतर तुम्ही संकल्प करू शकता की मी या मंत्राचा जाप तीन महिने करणार आहे. जरी तुम्हाला त्या तीन महिन्यात फल मिळालं नाही तरी तुम्हाला तीन महिने मंत्राचा जाप करून तो मंत्र स्टॉप करायचा आहे आणि तुम तुम तुमचं कार्य सिद्ध होते का पुढे ते पाहायचं आहे. आणि नसेल जर तुम्ही संकल्प करूनही जर तुम्हाला जर तुमची मनोकामना पूर्ण झाली नाही तर काही दिवसांनी पुन्हा संकल्प करून तुम्हाला तो विशिष्ट मंत्र परत जपायचा आहे. कदाचित तुमची किंवा मंत्राची शक्ती कमी पडत असेल किंवा जितका विशिष्ट प्रकारे जॉब व्हायला पाहिजे तेवढा होत नसेल तर असं होऊ शकतो. शक्यतो तीन महिन्यामध्ये शक्यतो मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. तर तुम्ही संकल्प करू शकता की मला इतके इतके दिवस जाप करायचा आहे. आणि हो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, जर एक एखाद्या विशिष्ट मंत्राचा जाप तुम्ही मनोकामनेसाठी करत असाल आणि ती विशिष्ट मनोकामना तुमची पूर्ण झाली तर तुम्ही त्या मंत्राचे आभार मानायचे आहेत. मी तुम्हाला गेल्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं की मंत्राला चेतना असते, त्या मंत्राला कळतं आणि मंत्र म्हणजे काय. आणि मी तुम्हाला सांगितलं की बीजमंत्र म्हणजे ती देवता असते, त्या देवतेचं बीजाक्षर घेतलेलं असतं, तर त्या देवतेचे, त्या पर्टिक्युलर देवतेचे आभार मानणं गरजेचं आहे जेव्हा तुमची एखादी विशिष्ट मनोकामना पूर्ण होते. तर मित्रांनो, हे खूप लक्षात ठेवा की जेव्हा तुमची एखादी मनोकामना पूर्ण होते किंवा किंवा मनोकामनाच नाही तर बघा, <clears throat> जरी तुम्ही मंत्रजाप करत नसाल पण कधी कधी असं आपल्या आयुष्यामध्ये होतं की आपली आपल्याला आपण काहीतरी शोधत असतो किंवा आपलं एखादं काम होत नसतं आणि अचानकपणे काहीतरी चमत्कार घडून येत येतो आणि आपलं ते काम होऊन जातं, आपल्याला ती वस्तू मिळते किंवा आपण विशिष्ट व्यक्तीला शोधत असतो ती व्यक्ती मिळते किंवा वेळेवर आपलं काम होऊन जातं. तेव्हा अशा वेळी नेहमी लक्षात ठेवावं की तुमच्या आजूबाजूला काहीतरी शक्ती असते किंवा काहीतरी एंजल्स असतील किंवा एखाद्या विशिष्ट देवतेचा तुम्हाला आशीर्वाद असेल किंवा तुमच्या तुमचे जे अँसेस्टर आहेत, तुमचे आईवडील आहेत, समजा तुमचे कुणीतरी आहेत, गुरु गुरुजन आहेत, समजा त्यांची त्यांची शक्ती किंवा त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल तर असं होऊ शकतो अचानकपणे तुमची कामं पूर्ण होतात. तेव्हा मनोमन तुम्ही मनोमन तुम्ही ह्या शक्तींना नमस्कार केला पाहिजे, त्यांचे आभार मानले पाहिजेत त्यावेळेला. पुढच्या स्लाइडवर मी जाते आहे. तर असं म्हणतात की Guru shishya परंपरा ही भगवान शिवापासून सुरू झाली. विष्णू आणि ब्रह्मा यांना कोणीही शिष्य नाही, तर परशुराम, शुक्राचार्य, गुरु आणि शनी हे शिवाचे पहिले शिष्य होते, तर देवी पार्वती ही शिवाची पहिली शिष्या होती. असे म्हणतात की Aghori Vidhya किंवा ज्याला वाममार्गी विद्या किंवा दक्षिण मार्गी विद्या असे म्हटले जाते, ही विद्यासुद्धा शिवशंकराकडून आलेली आहे. तर ही इन्फॉर्मेशन आहे. कदाचित हे तुम्हाला माहिती नसेल की शंकराचे पहिले शिष्य पाच शिष्य कोणते होते, तर परशुराम, शुक्राचार्य, गुरु, शनी आणि देवी पार्वती ही शिवाची हे जे हे पाच जण हे शिवाचे पहिले शिष्य होते. तसेच अघोर विद्या जी आहे, अघोर विद्या तुम्ही सर्वजण जाण जाणता, तर ही अघोर विद्या जी आहे ती शिवशंकरातर्फ तर्फेच किंवा शिवशंकराकडूनच आलेली आहे. त्याशिवाय तंत्रविद्या तुम्हाला मा माहिती आहे की तंत्र तंत्राची विद्या विद्या जी आहे, ॲक्च्युली शिव पा पार्वती संवाद आहे. तुम्हाला माहिती असेल भैरव भैरव विज्ञान म्हणून एक तंत्रोक्त वेदामध्ये भाग येतो, त्याच्यामध्ये शिव पार्वती संवाद आहे आणि त्याच्यामधून ही तंत्रविद्या आपल्याला समजते की शिव पार्वतीचे संवाद आहेत. तर पुढच्या एपिसोड पुढच्या स्लाइडवर मी जाते आहे. शंकराला आदिगुरु Aadiyogi असे म्हटले जाते. जीवनामध्ये गुरु असणे आवश्यक आहे. हनुमानाचे गुरु सूर्य होते, रामाचे विश्वामित्र, कृष्णाचे सांदीपनी ऋषी गुरु होते. गुरु कोणीही असू शकतो, जरुरी नाही की तो मनुष्य असावा. तुम्ही ज्या गोष्टीतून शिकता ती गोष्ट तुमचा गुरु बनते, मग ते काहीही असो. कागदाचा मजकूर लिहिलेला जमिनीवर पडलेला तुकडा का असेना, तुम्हाला तो उचलावा अशी इच्छा होते. तुम्ही तो उचलता आणि त्यावर असा काही मजकूर लिहिलेला असतो की तुमचे डोळे उघडतात. तर जरुरी नाही की गुरु हा एखादी एखा मनुष्य व्यक्तीच असला पाहिजे. तर मित्रांनो, गुरु हा कोणीही असू शकतो. तुम्हाला काहीतरी समजत, काहीतरी उमजतं, म्हणजे तुम्हाला काहीतरी जेव्हा समजतं किंवा काहीतरी उमजतं, तुमचे डोळे उघडतात की किंवा तुम्हाला आतमध्ये काहीतरी कळतं, तेव्हा ज्या व्यक्तीकडून कळतं किंवा ज्या परिस्थिती परिस्थितीसुद्धा आपली गुरु असू शकते. एखाद्या पर्टिक्युलर परिस्थितीमध्ये आपण अडकतो आणि ती पर्टिक्युलर परिस्थिती आपल्याला काहीतरी शिकवून जाते किंवा आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये तोटा होतो, नुकसान होते, पण तो ते नुकसान आपल्याला काहीतरी शिकवून शिकवून जाते, धडा शिकवून जाते. तेव्हा ह्या ही जी परिस्थिती आहे, मी मागे पण सांगितलेलं की तुम्ही तो जो लॉस आहे त्या लॉसकडे लॉस म्हणून बघू नका, तर तुम्हाला काहीतरी लेसन मिळाला अशा अर्थाने तो घ्या. किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला फसवून जाते, तुम्हाला शेंडी लावून जाते, तुम्हाला त्या व्यक्तीचा भरपूर राग आलेला असतो, तर या सर्व गोष्टींकडे तुम्ही एक धडा म्हणून बघा, तर तुम्ही जीवनामध्ये प्रगती कराल. कधी कधी प्राणी आणि पक्षीही आपल्याला खूप काही शिकवून जातात. तुम्हाला माहीतच आहे, भगवान दत्तात्रेयांचे चोवीस गुरु आहेत, ज्यात वेगवेगळे पशु पक्षी कीटक सामील आहेत. आता ते कोणते आहेत ते मी लिहिलेले आहे. पृथ्वी, वायू, आकाश, पाणी, अग्नी, चंद्र, सूर्य, कबूतर, अजगर, समुद्र, पतंग. पतंग म्हणजे तो उडवायचा पतंग नाही, तर फुलपाखराचा जो पतंग असतो, पतंग, त्यातला पतंग, फुलपाखरू पतंग जो दिव्यावर झेप घेतो तो पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मृग, मृग म्हणजे हरिण तुम्हाला माहिती आहे, मासा, वेश्या, टिटवी, बालक, कंकण, सर्प, कोळी, बाण बाण बनविणारा आणि कन्या. गुरु शिष्याची नेहमी पाठीशी उभे राहून रक्षा करतात, म्हणून गुरु असावा, प्रत्येकाला गुरु असावा. कधी कधी संकटात मार्ग सुचवितात. ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, पण ते केवळ नामस्मरणाने प्रगट होतात. तर म्हणून कोणता तरी मंत्र जपा, कोणता कोणता तरी गुरूंचा मंत्र जपा, देवतेचा बीज जपा, जेणेकरून एक जर तुम्ही संकटात असाल तर त्या देवतेतला तुम्ही स्मरण केले असता ती देवता स्वतः प्रगट होते. ती तुमच्या डोळ्यांना दिसणार नाही कदाचित, पण ती तुम्हाला नक्की मदत करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा सातवा भाग आत्ता मी थांबवत आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला मंत्रशास्त्राखेरीज ज्योतिषशास्त्र, फेंगशुई, वास्तुशास्त्र आणि हस्तरेखाशास्त्राचे व्हिडिओसुद्धा मिळतील, जे तुम्ही अवश्य बघा, ज्यातून तुम्हाला खूप नॉलेज मिळेल. त्याशिवाय मी तुम्हाला सांगितलं की शिवस्वरोदय शास्त्र आणि सप्तचक्र ह्याचे व्हिडिओ मला बनवायचे आहेत आणि ते एपिसोड पण मी लवकरच घेऊन येणार आहे. सध्या आपण मंत्रशास्त्राचे एपिसोड करतो आहोत आणि ही मंत्रशास्त्राची सिरीज आणखीन काही दिवस चालू राहील. तर माझे व्हिडिओ अवश्य बघा मित्रांनो, आणि आपल्या मित्रपरिवाराला, मित्रमंडळींना सुद्धा दाखवा आणि त्यांना सुद्धा या व्हिडिओची माहिती द्या. तर पुढच्या भागात नक्की भेटू नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.